chhagan Bhujbal जेव्हा जेलमध्ये होते त्यावेळी त्यांना मुद्दामहून भेटायला मी गेलो होतो, अशा शब्दात suresh dhas यांनी त्यांची खिल्ली काही दिवसांपूर्वी उडवली होती. त्यावेळी छगन भुजबळ यांच्याकडे मंत्रिपद नव्हतं, मात्र आज रोजी ते मंत्रिपद छगन भुजबळ यांच्याकडे येणार आहे. छगन भुजबळ आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. काही वेळानंतर त्यांचा राजभवन येथे शपथविधी होईल. आता छगन भुजबळांच्या सोबत आणखी कुणाचा शपथविधी होतो की नाही हे माहीत नाही, कारण जी काल एक काल एक जे पत्र व्हायरल झालेलं आहे त्यामध्ये विधिमंडळ सदस्यांचा शपथविधी असा उल्लेख आहे आणि तो उल्लेख आदरार्थी आहे की अनेक वचनी आहे हे काही कळायला मार्ग नाही. त्यामुळे भुजबळ साहेब एकच शपथ घेणार आहेत की आणखी कुणीही त्यांच्यासोबत आहे याची काही विशेष कल्पना नाही. हे शपथविधी पार पडल्यानंतरच लक्षात येईल, कारण हे सरकार किंवा महायुती ही प्रचंडपणाने वेगळी आहे आणि त्यांच्यात कधी काय घडेल ह्याची शक्यता वर्तवणं हे देखील चुकीचं ठरू शकतं बऱ्याच वेळा. त्यामुळे आज छगन भुजबळ यांचा शपथविधी तरी किमान होणार आहे ही माहिती आपल्याकडे आहे. आता छगन भुजबळ हे एक पॉवरफुल नेते आहेतच, पण छगन भुजबळ यांच्या एंट्रीमुळे अनेक लोकांना धक्का बसणार आहे. ही एंट्री आत्ताच का करण्यात आली, छगन भुजबळ यांना यांचा समावेश आत्ताच का मंत्रिमंडळात करण्यात आला, ह्या सर्व गोष्टींची माहिती आपण थोड्या ह्या व्हिडिओमधून घेऊया. एक एक म्हणजे छगन भुजबळ हे एक अत्यंत स्ट्रॉंग लीडर आहेत. महाराष्ट्रात त्यांचं मोठं काम आहे किंवा त्यांना मोठा जनाधार सुद्धा आहे. अनेक वेळा ओबीसी वर ओबीसींच्या वरती काही संकट आलं तर सर्वात पुढे ते असतात. अलीकडे सुद्धा ओबीसीच्या मोर्चा असतील किंवा त्यांच्या ज्या सभा असतील त्या भुजबळांनी कुठलाही म्हणजे कुठलाही दबाव न दबाव न घेता अनेक आंदोलनं त्यांनी केलेली आहेत. किंवा महाराष्ट्रात एक पुरोगाम पुरोगामित्व जपण्याचं असेल किंवा पुरोगामी विचार पुढे नेण्याचं काम असेल ते सुद्धा ते करत आलेले आहेत. अजितदादांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीमधला त्यातल्या त्यात सेमी सेक्युलर पक्ष म्हणून ओळखला जातो आणि त्यामध्ये भुजबळ यांची एंट्री होणं हे देखील एक महत्त्वाची गोष्ट होती. आणि सेमी सेक्युलर पक्षाच्या तीव्रतेत जराशी वाढ होण्यासाठी भुजबळ यांना मंत्रिपद देणं किंवा त्यांना ताकद देणं हे एक महत्त्वाची गोष्ट म्हणून पुढे येऊ शकते. आता दुसरी गोष्ट की भुजबळ यांच्या पाठीमागे ओबीसींचा जनाधार फार मोठा आहे. ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचा एक सुप्त संघर्ष किंवा उघडसुद्धा संघर्ष महाराष्ट्रात चाललेला असतो आणि आगामी आगामी ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यामध्ये परत ही हे कॉम्बिनेशन पुढे येतं का हे देखील पाहावं लागणार आहे. त्यानंतर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसी समाज आपल्या पाठीशी ठेवण्यासाठी किंवा महायुतीच्या पाठीशी ठेवण्यासाठी कुठंतरी भुजबळ यांचा समावेश या निवड मंत्रिमंडळात करण्यात आला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दुसरी गोष्ट, <clears throat> dhananjay munde यांचा यांची जी जागा होती ती रिक्त होती. dhananjay munde यांचा राजीनामा झाला संतोष देशमुख यांच्या प्रकरणानंतर आणि त्यांच्या तब्येतीच्या कारणास्तव त्यांनी राजीनामा दिला होता, कारण अशीच पोस्ट त्यांची होती. dhananjay munde हे सुद्धा ओबीसी समाजातून येतात आणि त्यांची जागा ही ओबीसीलाच दिली पाहिजे अशी मागणी अनेक अगदी सुरेश धसांनी सुद्धा केलेली होती. त्यात त्यांनी काही इतर नावं सुचवली होती, पण भुजबळ साहेबांचं नाव हे त्यांनी सुचवलेलं नव्हतं. त्यामुळंच मुंडेंच्या जागी आता छगन भुजबळ यांची एंट्री झालेली आहे. कदाचित अन्न आणि नागरी पुरवठा हे मंत्रिपद त्यांना देण्यात येईल. असं जरी असलं तरी हा छगन भुजबळ छगन भुजबळांची एंट्री झाल्यामुळे आता किती जणांना धक्का बसणार. एकतर मध्यंतरी एक फोटो व्हायरल झालेला होता, देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत, मध्य मध्यभागी देवेंद्र फडणवीस आहेत आणि आजूबाजूला जे लीडर आहेत ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधून, कधी काळच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधून आलेले लोक आहेत आणि त्या प्रत्येकावरती देवेंद्र फडणवीसांनी काही ना काही आरोप केलेले होते, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते आणि आज सध्या तेच देवेंद्र फडणवीसांच्या आजूबाजूला किंवा मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. त्यामुळे परत एकदा छगन भुजबळांची एंट्री या मंत्रिमंडळामध्ये होणे, देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये होणे हे एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी सुद्धा धक्कादायक असू शकतं. लोक विचारू शकतात की ज्या छगन भुजबळांना दोन वर्षे जेलमध्ये जावं लागलं तेच छगन भुजबळ ज्यांच्यावरती तुम्ही आरोप अनेक आरोप केले होते तेच आज तुमच्या मंत्रिमंडळात तुमचे सहकारी आहेत. मात्र महाराष्ट्राला या गोष्टीचा फार काही फरक पडत नाही. अगदी उघड्या डोळ्याने हे सर्व महाराष्ट्राने बघून सुद्धा यावेळच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला जो कौल दिला तो आश्चर्यकारक आहे. हा जो काही देवेंद्र फडणवीसांना एक वेळ धक्का म्हणून म्हणावा इतका धक्का बसा बसणार नाही, मात्र जे काही नैतिकदृष्ट्या विचार करतात त्यांना हा धक्का असू शकतो. दुसरी गोष्ट, छगन भुजबळ हे ओटात एक आणि पोटात एक असे अशी जी काही भूमिका असते तशा भूमिकेतले ते नाहीत. जे काही आहे ते अगदी उघडपणाने भूमिका मांडणारे आहेत. आता मंत्रिमंडळात सुद्धा त्यांचा कुठे ना कुठे वरचष्मा राहणार आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनाही ते जड जाणार आहेत आणि कदाचित अजितदादा पवार यांना सुद्धा जड जाऊ शकतात.
एकंदरीत भुजबळ साहेबांच्या एंट्रीनं हे वरच्या लेवलचे धक्के झाले. अगदी खाली जर तळात पाहायचं झालं तर suresh dhas यांनी एकदा सांगितलेलं होतं की त्याच मुलाखतीत, म्हणजे मी जे सुरुवातीला उल्लेख केला धसांचा, सुरेश धसांनी एकदा सांगितलेलं होतं की भुजबळ साहेबांना भुजबळ साहेबांच्या मंत्रिपद काढून ते अजितदादांना देण्यात यावं यासाठी जी सही केली होती, त्यानंतर भुजबळ साहेबांनी सुरेश धसांच्यावरती डोळा धरून त्यांना एकही रुपयाचा निधी त्यांच्या खात्याचा दिलेला नव्हता भुजबळ साहेबांनी. आता अलीकडे सुद्धा सुरेश धसांनी जी काही खिल्ली उडवलेली आहे ती देखील भुजबळांनी पाहिलेली असणार, त्यामुळे सुरेश धसांना सुद्धा आपसूक एक हा धक्का असू शकतो. आणखी एक गोष्ट म्हणजे आणखी एक धक्का, पुढचा धक्का कोणाला बसेल तर तो कोकाटे या मंत्र्यांना. Manikrao kokate हे जे कृषी मंत्री आहेत त्यांना सुद्धा हा धोका बस धक्का बसण्याचा भुजबळांच्या एंट्रीने शक्यता आहे. कारण एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत, त्याच पद्धतीने एका जिल्ह्यात दोन मंत्रिपदं आल्यानंतर सुद्धा कुरबुरी हे कुरबुऱ्या ह्या चालू होतात, त्यानंतर अनेक वाद उफाळत राहतात. त्यामुळे Manikrao kokate यांना सुद्धा हा थोडासा धक्का आहे असं मानलं जातं. तर दुसऱ्या बाजूला भुजबळ साहेबांच्या एंट्रीने एक बाजूला कुठेतरी हे सुद्धा स्पष्ट होतं, जर भुजबळ साहेबांच्या एंट्रीला देवेंद्र फडणवीस यांचा पाठिंबा असेल किंवा संपूर्ण महायुतीचं एकमत असेल तर कुठेतरी हा हे ओबीसी कार्ड भक्कम करण्यासाठीची एक चाल असू शकते. भुजबळांच्या एंट्रीने ओबीसी कार्ड भक्कम करण्यात आलेलं आहे, त्यामुळं परत एकदा कुठंतरी भुजबळांच्या एंट्रीमुळं महायुती ही एकत्रित निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका महायुती एकत्रितपणाने लढवू शकते, जर हा निर्णय भाजपचा आणि संपूर्ण भाजपचा आणि महायुतीचा एकत्रित निर्णय असेल आणि जर त्यांचा एकमेव शपथविधी पार पडला तर कदाचित ओबीसी कार्ड खेळण्यासाठी घेतलेला हा एकत्रित निर्णय असू शकतो, ज्याचा पुढे जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी समाज आपल्या पाठीशी राहावा ही भूमिका त्यातून तयार केलेली असू शकते. त्यामुळे कदाचित हा हा एक निर्णय महत्त्वाचा ठरण्याची शक्यता सुद्धा महायुतीसाठी आहे. पुढे आगामी ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या देखील सर्वच पक्षांच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. आणि महायुतीला महायुती पुढेच आव्हान आहे की इतकी मोठी सत्ता मिळाल्यानंतर हे जे छोटे छोटे ठिकाणं आहेत तिथं देखील आपली सत्ता आणणे किंवा राखून ठेवणे हे देखील आव्हान असणार आहे आणि त्या आव्हानाच्या दृष्टीने कुठेतरी भुजबळांना परत एंट्री देण्यात आल्याची शक्यता असू शकते. तुम्हाला एकंदरीत भुजबळांच्या एंट्रीमुळे कुणाकुणाला धक्का बसला किंवा भुजबळांची एंट्री कशी महत्त्वाची वाटते किंवा ह्या एंट्रीमुळे महायुतीचं काही नुकसान होईल का? जे काही मी मगाशी म्हणालो की भुजबळांच्या एंट्रीमुळे कदाचित असं होऊ शकतं की त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे आणि तसेच अजितदादांना देखील अडचण होऊ शकते, असं काही होईल असं वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.